माकड हे अत्यंत हुशार पण तितकंच चतुर आणि खोडकर प्रवृत्तीचा प्राणी आहे. एक वेळ वाघ पाठी लागला तरी चालेल, कारण जंगलाची हद्द संपताच तो पाठलाग करणं सोडून देतो. पण माकडानं एकदा पाठलाग सुरू केला तर तुमचं काही खरं नाही. माकड अगदी तुमच्या घरात शिरून वस्तू पळवू शकतो. आता हेच प्रकरण पाहा ना. एक माकड रस्त्यानं जाणाऱ्या स्कूटीवर जाऊन बसला. या स्कूटीचा चालक त्या माकडाला खाली उतरण्याची विनंती करतोय, पण ते माकड काही ऐकायला तयार नाही. शेवटी या माकडानं काय केलं हे आता तुम्हीच पहा. या व्हिडिओचा शेवट पाहून खरंच तुम्ही सुद्धा अचंबित व्हाल. ही घटना उत्तर प्रदेशमधील मेनपुरी या ठिकाणी घडल्याचं म्हटलं जात आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही एका माकडाला पाहू शकता. हे माकड पांढऱ्या रंगाच्या स्कूटीवर जाऊन बसलं आहे. या स्कूटीचा मालक त्याला खाली उतरण्याची विनंती करतोय, पण माकड बहुधा एखादी वस्तू पळवल्याशिवाय ऐकणार नाही. दरम्यान माकडानं चालकाच्या खिशात हात घालून चष्मा पळवण्याचा देखील प्रयत्न केला, पण सुदैवानं चालकानं लगेचच त्या माकडाचा हात धरला. शेवटी या स्कूटीच्या मालकानं माकडाचे पाय धरले, पण ते काही ऐकायला तयारच नव्हतं. पण या माकडाला कसं पळवलं सांगता येत नाही, कारण व्हिडिओच्या शेवटपर्यंत स्कूटीचा मालक आणि माकडामध्ये सुरू असलेला संघर्ष पाहायला मिळत आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, या माकडाला कसं पळवलं असेल? आपल्या गंमतीशीर प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या.